78 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आपण अमृत महोत्सव साजरा केलेला आहे आणि या कालावधीमध्ये भारतानं केलेली जी प्रगती आहे ती दैदिप्यमान आहे. आणि यामध्ये विद्यार्थी जे आहेत त्यांची जी जबाबदारी आहे ती फार मोठी आहे. आज भारतामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये, संशोधन क्षेत्र असेल, वैज्ञानिक क्षेत्र असेल, शेती क्षेत्र असेल, सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये जी प्रगती झालेली आहे त्या प्रगतीमध्ये अनेक लोकांचा सहभाग आणि योगदान आहे. आणि त्याचबरोबर भारताला जे स्वातंत्र्य मिळवून दिलं ते ज्ञात अज्ञात हुतात्मे जे झाले, ज्यांनी तुरुंगवास भोगला, तर त्यांची आठवण ठेवणं ही काळाची गरज आहे. आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्यामध्ये आपले हक्क आणि जबाबदाऱ्याबरोबर आपण आपली जबाबदारी जी आहे ती भविष्यामध्ये आपण काय करणार आहोत, तर भारताला एक ग्लोबल गुरु किंवा भारताला एक महासत्ता बनवण्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा त्याच्यामध्ये फार मोठा वाटा राहणार आहे. तर विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवायचं, आपण आपले राष्ट्रीय उत्सव 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल, तर त्या निमित्तानं आपले जे भारतामध्ये ज्यांनी ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या सर्वांची आठवण काढणं आणि त्यांच्याप्रती कृतज्ञ राहणं ही काळाची गरज आहे. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार. अगदी त्याच पद्धतीनं आज आपण आपले दैवत जे आहे क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी, तर ज्यांच्यामुळं आपण आज इथं उभा आहोत, तर त्यांची आठवण ही काढणं ही काळाची गरज आहे. कारण क्रांतीवीर अण्णांना देश स्वातंत्र्यासाठी जे बाळकडू मिळालं ते क्रांतिमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या प्रेरणेनं आणि त्यानंतर क्रांतिसिंह नाना पाटील त्यांच्या प्रतिसरकारमध्ये खूप मोठी कामगिरी आपल्या अण्णांनी केलेली आहे. आणि त्याचबरोबर अनेक संघर्ष चळवळी यातून आपले अण्णा जे आहेत ते घडत गेले आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी जी आपल्या सोनवडे या ठिकाणी छोटी लढाई झाली त्याच्यामध्ये दोन हुतात्मे झाले आणि त्यांच्या नावानं जिवंत स्मारक हुतात्मा किसन अहिर विद्यालय, त्याचबरोबर हुतात्मा किसन अहिर तसेच क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी कारखाना आणि त्याचबरोबर हुतात्मा नानकसिंग विद्यालय सोनवडे ही जिवंत स्मारकं जी झाली त्याच्यामध्ये आपण शिक्षण घेत आहोत आणि त्यामुळं आपण त्यांची आठवण ठेवणं ही काळाची गरज आहे. आणि त्याचबरोबर आपल्या देशामध्ये अनेक स्वातंत्र्यवीर होऊन गेले, तर त्यांचीही आठवण ठेवणं ही काळाची गरज आहे. आणि जो संघर्ष आहे तो पराकोटीचा संघर्ष या हुतात्म्याने केलेला आहे आणि त्या संघर्षाला यश आलेलं आहे. म्हणूनच असं म्हणतात, किसी ने सच ही कहा है, बस कर्म तुम्हारा कल होगा और कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा. त्या काळात ज्या हुतात्म्यांनी स्वतःचं कर्म केलं, स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं, ते वाया गेलं नाही, तर भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि ज्या देशाचा ब्रिटिशांचा जिथं सूर्य मावळत नव्हता त्या देशाला आपण, त्या देशातील इंग्रजांना, ब्रिटिशांना आपण या भारतातून परतवून लावलं आणि आपला देश स्वतंत्र झाला. आणि त्याचाच आज आपण अमृत महोत्सव साजरा केल्यानंतर 78वा आजचा जो स्वातंत्र्य दिन आहे तो आपण मोठ्या उत्साहानं साजरा करतोय. परत एकदा जिजामाता विद्यालयाच्या सर्व विद्यार्थिनी, शिक्षक बंधू भगिनी यांना परत एकदा इंडिपेंडन्स डे, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.